नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज असा काही वेगळा विषय असा नाही. आज तारीख 26 मे 2024. शेखर 64 ही मालिका सुरू केली, त्याच्या पहिल्याच भागामध्ये किंवा टीजरमध्ये मी असं म्हटलं होतं की 23 मार्च ते 26 मे 2024 हे सलग 64 दिवस दररोज सकाळी 6:30 वाजता एक वेगवेगळा विषय घेऊन मी तुमच्या पुढे सादर करेन आणि त्या विषयाचा किंवा त्या मालिकेचा आजचा समारोपाचा दिवस. शेखर 64 हे नाव घ्यायचं कारण अगदी सांकेतिक वगैरे काही नाहीये, अगदी सरळ सोपं साधं आहे. 26 मे हा माझा वाढदिवस आणि 26 मे 2024 म्हणजे आज माझ्या वयाची 64 वर्ष पूर्ण होतात. आणि म्हणून सहज मनामध्ये असं आलं की नाहीतरी Chandrashekhar Tilak नावाचं मी यूट्यूब चॅनल चालवतो, त्याच्यामध्ये दर आठवड्याला 3 म्हणजे बुधवार, शुक्रवार आणि रविवार असे मी आर्थिक किंवा गुंतवणूक विषयाशी संबंधित बाजार गप्पा असा विषय सादर करतो. मधल्या काही काळामध्ये स्मरण विस्मरण नावाची पुस्तकांबद्दलचीही मालिका मी केली होती. आपल्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली म्हणून मी सलग 5 भागांमध्ये एकंदरीतच 75 वर्षाचा आर्थिक, सामाजिक, राजकीय महत्वाच्या घटना आणि महत्वाचे पुढारी अशा दृष्टिकोनातनही आढावा घेतला होता. त्याच्या व्यतिरिक्त करोनाच्या काळामध्ये Warren Buffett, George Soros, Peter Lynch, Benjamin Graham अशा जगप्रसिद्ध गुंतवणूकदारांविषयीही मी काही भाग केले होते. परंतु त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आर्थिक आणि गुंतवणूक विषय जास्त झाले होते. आणि माझ्या अलीकडच्या काळामध्ये माझ्या आर्थिक विषयांवरल्या पुस्तकांच्या बरोबरीनं इतरही पुस्तकं प्रकाशित झाली होती. म्हणजे आज मितीला एकूण 33 पुस्तकं आणि त्यांच्या 81 आवृत्त्या माझ्या नावावर जमा आहेत. पण या 33 पुस्तकांमध्ये 7 कविता संग्रह आहेत, 7 कथासंग्रह आहेत, गुलजार साहेबांवरचा एक ललित लेख संग्रह आहे, गुंतवणूक गजानन, ललित गजानन अशी गजानन महाराजांच्या पोथीकडे बघणारी वेगळ्या दृष्टिकोनातली पुस्तकं आहेत. साहजिकच अर्थकारण आणि गुंतवणुकीची ही पुस्तकं आहेत. अगदी अलीकडच्या काळामध्ये 23 मार्च 2024 ला माझं काश्मीर हे पुस्तक प्रकाशित झालं आणि खोटं नाही सांगत पण अवघ्या 7 दिवसामध्ये त्याची पहिली आवृत्ती संपली. नंतर पेपर आणि प्रिंटर यांची थोडी गडबड झाल्यामुळे दुसरी आवृत्ती यायला थोडा वेळ लागला, पण त्या दुसऱ्या आवृत्तीचं अधिकृत प्रकाशनही 1 मेला झालं. मग त्यामुळे अशा काही ललित विषयांवरती मी सातत्यपूर्ण बोलावं अशी अनेकांची सूचना, विनंती, मार्गदर्शन, आज्ञा, हुकूम, आग्रह काही तुम्ही म्हणाल तो शब्द तो होता. आणि ही कल्पना कुठेतरी मनामध्ये होती म्हणून मी सहज माझ्या कुटुंबियांशी चर्चा केली आणि ते म्हणले अशी मालिका करायला काहीच हरकत नाही. त्यातनं शेखर 64चा जन्म झाला.
शेखर 64ची ही कल्पना माझे मित्र केदार पाध्ये आणि मीनल पाध्ये यांनी उचलून धरली आणि या सगळ्यांच्या सहकार्यानं शेखर 64 ही मालिका मी 23 मार्च पासून आजपर्यंत तुमच्या पुढे सादर केली. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी या मालिकेचा समारोप करत असताना मला मनापासून आनंद होतोय. मालिका संपली हुश्य असं नव्हे, पण एकंदरीतच ही मालिका सुरू करताना त्याला तुमचा कितपत प्रतिसाद मिळेल याविषयी माझ्या मनामध्ये शंका होती. पण अक्षरशः दररोज 6:30ला व्हिडिओ रिलीज झाल्यानंतर पहिल्या 10 मिनिटातच त्याला मिळणारे व्ह्यू आणि मग दिवसभरात त्याची वाढत जाणारी संख्या यातनं माझा उत्साह वाढता गेला आणि यथाशक्ती यथामती याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयांचा मी समावेश करत गेलो. मग कधी संत साहित्य असेल, कधी ललित साहित्य असेल, कधी माझा निव्वळ फाजीलपणा असेल, कधी एखाद्या रामधारी सिंह दिनकरांच्या कवितेचं अभिवाचन असेल, कधी शांताबाई शेळक्यांच्या कवितेचं अभिवाचन असेल, कधी इंदिरा संतांच्या ललित लेखांचं अभिवाचन असेल, काही वेळेला माझ्याच पुस्तकातल्या वेगवेगळ्या प्रकरणांचं अभिवाचन असेल. पण होता है तो 64 मध्ये या अभिवाचनाची संख्या 20 पेक्षा जास्त नाही. बाकी माझं भाषण किंवा विवेचन अशा स्वरूपाचे ते व्हिडिओ होते. अक्षरशः जगभरातल्या अनेक देशांमधनं त्याचे व्ह्यूज आणि लाईक्स आहेत, त्याच्या कमेंट्सही आहेत. कमेंट्सवरनं निदान ती कोणाची आहे हे कळतं, व्ह्यूजचा तेवढा आकडा येतोच अशातला भाग नाही. पण या 64 दिवसांमध्ये ज्या पद्धतीनं माझ्या यूट्यूब चॅनलला, Chandrashekhar Tilak या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबर्सच्या संख्येत झालेली वाढ आहे, त्याच्या एकूण व्ह्यूजमध्ये झालेली वाढ आहे, त्याचं भौगोलिक डिस्क्रिप्शन काय आहे, विश्लेषण काय आहे हे करत असताना असं लक्षात आलं की जवळजवळ 16-17 वेगवेगळ्या देशातनं सबस्क्रायबर्स आणि व्ह्यूज आहेत. आणि मला असं वाटतं की ह्याचं संपूर्ण श्रेय तुम्हा श्रोत्यांना जातं, तुम्हा प्रेक्षकांना किंवा दर्शकांना जातं. आणि म्हणून आज शेखर 64 या मालिकेचा जरी मी समारोप करत असलो तरी सुद्धा एक वेगळी गोष्ट सांगावी असं मनापासून वाटतं. या शेखर 64च्या यशामुळे माझा हुरूप वाढला म्हणून म्हणा, आणि त्यामुळे एक पुढचं पाऊल या बाबतीत उचलायचं असं मी ठरवलंय. 26 मे 2024 या दिवशी 64 दिवसांच्या सलग सादरीकरणानंतर शेखर 64चा समारोप करत असतानाच पुढच्या काही प्रकल्पांची घोषणा करण्याचा माझा आज मानस आहे आणि म्हणून आजच्या शेखर 64च्या व्हिडिओमधला हा शेवटचा मुद्दा. मनात असा विचार आहे की जून 2024 पासून मे 2025 पर्यंत दरमहा निदान 5 दिवसांची एखादी स्वतंत्र विषय घेऊन एक मालिका करण्याचा विचार आहे. त्या 5 भागांमधला कोणताही भाग जास्तीत जास्त अर्धा तासाचा असेल, त्याच्यावरचा नसेल आणि दर महिन्याकरता वेगवेगळा विषय घेता येईल. ते विषय कसे घ्यायचे, काय घ्यायचे याचं नियोजन डोक्यामध्ये आणि इतरांशी चर्चेमध्ये सुरू आहे.
तुमच्याही मनामध्ये जर एखादा विषय असेल तर तो जरूर सुचवा. जर मला शक्य झालं का शेवटी ते मला पटण्यापेक्षा सुद्धा मला ते पचायला हवं आणि त्याबद्दलची माझी तयारी हवी, तर तयारी करून त्या विषयाचा, जास्तीत जास्त विषयाचा, तुमच्या सूचनांचा, अभिप्रायांचा त्या मालिकांमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न करीन. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलवरच्या शेखर 64 या मालिकेला जो उदंड प्रतिसाद दिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. आणि माझ्या आजच्या 64व्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन असंच मिळत राहो अशी तुम्हा चरणी विनंती करून हा समारोप आणि एकंदरीतच शेखर 64 या मालिकेचा समारोप करण्याची परवानगी असावी. मनपूर्वक धन्यवाद. शेखर 64.